मित्रांनो, मी हमाने अर्पिता संभाजी, वर्ग सहावा ब ची विद्यार्थिनी, श्यामची आई या कथा मालिकेतील सतरावी कथा सांगणार आहे. कथेचे नाव आहे अळणी भाजी. एके दिवशीची गोष्ट माझ्या चांगलीच ध्यानात राहिली आहे. त्या दिवशी आईने रताळ्याच्या पाल्याची भाजी केली होती. माझ्या आईला कसल्याही पाल्याची चवदार भाजी करता येत असे ती म्हणे. तिखट मीठ व फोडणी दिली की सार छान लागतं. पण त्या दिवशी धमाच मजा आली. आई भाजीत मीठ घालायला विसरली आणि भाजी अळणी झाली. पण वडिलांनी संयम दर्शवला. आई भाजी वाढायला आली तेव्हा ते हसरा चेहरा करून म्हणाले, काय फक्कड भाजी झाली आहे. आणि विशेष म्हणजे तर त्यांनी भाजीत पानातलंही मीठ लावलं नाही किंवा जास्त म्हणूनही मागितलं नाही. मी मात्र भाजी खाल्ल्याचं टाळत होतो. ते पाहून आईने विचारले, का रे श्याम, तुला नाही का आवडली भाजी? मला उत्तर देणे अवघड होते. म्हणून वडील बोलले, अगं तो आता इंग्लिश शिकतो ना, त्याला पालेभाज्या कशा आवडणार? वडील बोलले नाही. म्हणून आम्ही म्हणून आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी भाजी खाल्ली, पण मीठ मागितलं नाही. आमचे जेवण आटपवली. आई जेवायला बसली. पहिला घास तोंडात टाकला की तिच्या लक्षात चूक आली. ती पटकन म्हणाली, अगं बाई हे काय, भाजीत तर मुळीचही मीठ नाही, मी विसरले, तुम्ही तरी ना सांगायचं मला. अळणी भाजी तुम्ही सगळ्यांनी खाल्ली. मी बोललो, भाऊ बोलले नाही, म्हणून आम्हीही बोललो नाही. आईला खूप वाईट वाटलं. तिचं मन होतं जो पदार्थ करायचा तो चांगलाच व्हावा, मग भाजी असो नाहीतर काही असो. वडिलांना वाटले बायको चुलीजवळ धुरात थांबून केलेला पदार्थ गोडच करून घ्यावा, त्यात दोष पाहू नये, करणाऱ्याचं मन दुखावू नये. म्हणून मित्रांनो, दुसऱ्यांचं मन दुखावू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी खाणारे माझे वडील श्रेष्ठ की अळणी भाजी हातून कशी झाली हळहळणारी आई श्रेष्ठ? दोघेही श्रेष्ठ. कारण हिंदू संस्कृती संयम व साधारणपणे यावर उभी राहिली आहे. आपणही असे सन्मानाने वागूया. धन्यवाद.